sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. कणकवली फोंडा भागातील तांडा वस्तीत जाऊन आमदार माननीय Nitesh Rane यांनी धनगर बांधवांसोबत होळी व शिमगोत्सवाचा आनंद घेतला. कोकणात शिमगोत्सवाचे वेगळे महत्त्व आहे. तांडा वस्तीत जाऊन त्यांची संस्कृती आणि या सणाचे वेगळेपण अनुभवायला मिळाले. या समाजासोबत नातं घट्ट करण्याचा प्रयत्न आहे, ज्याचा sindhudurg जिल्ह्याला फायदा होईल. या समाज बांधवांसोबत मिसळून हा सण साजरा करण्याची संधी मिळाली याचे मला समाधान आहे, असे यावेळी आमदार नितेशजी राणे म्हणाले.
साजरा केला, काय सांग?
आमच्या या तांडा वस्तीकडे येऊन आमच्या धनगर समाज बांधवांबरोबर होळीची होळीचा सण साजरा करण्याचे आम्ही लोकांनी अनुभव घेतलेला आहे. एक वेगळा अनुभव आहे. या निमित्ताने ह्यांची होळी साजरा करण्याची कशी पद्धत असते ते पाहायला मिळतं, अनुभवायला मिळतं. लहानपणापासून जेव्हापासून कोकणात आम्ही येतो, मेच्या सुट्टीसाठी यायचो किंवा होळीच्या निमित्ताने येतो, तेव्हा हा अनुभव घ्यायला मिळायचा. पण आता खूप वर्षानंतर आमच्या ह्या सगळ्या समाज बांधवांमध्ये येऊन एक अनुभव घ्यायला मिळतो, यांच्याबरोबर संवाद साधण्याची संधी भेटते, ह्यांचेही काही अडीअडचणी आहेत तेही त्या निमित्ताने विचारायची संधी भेटते आणि एकंदरीत एक घरगुती आणि कौटुंबिक वातावरणामध्ये इथे हा पूर्ण वातावरण अनुभवायला आम्हाला भेटतं. बघा, आमच्या कोकणामध्ये सिंधुदुर्गामध्ये कुठलंही इलेक्शन असो किंवा नसो, आमचं हे नातं हे राजकारणाच्या पलीकडचं आहे. प्रत्येक सुखदुःखामध्ये आम्ही एक दुसऱ्याबरोबर असतो, म्हणून निवडणूक हे नजरेसमोर ठेवून आम्ही कधीच एक दुसऱ्याला भेटत नाही, एक दुसऱ्याबरोबर बसत नाही, सण साजरा करत नाही. आज या वर्षी ह्या साजरा करण्याची संधी आम्हा लोकांना एक दुसऱ्याबरोबर भेटली. शेवटी नातं घट्ट करायचे असतात आणि ते कृतीतून करायचे असतात आणि ते आम्ही ह्या निमित्ताने करतो आहे.